त्याचबरोबर आपला सैनिक साहेबांच्या विचारावरती आणि आपल्या देशाच्या संविधानावरती हल्ला झाल्यावर आपल्या आयुष्य उद्वस्त केला शहीद केला असा सोपना सूर्यवंशी दोघही आज या पॉलिसी सत्तेचे आणि या महसूल प्रशासनाचे आणि या सरकारचे बळ गेले आहेत हे आपण लक्षात घ्या आणि हे आपण विसरता जाणार नाही या देशामध्ये बीजेपी आणि आर एस एस झालेली आहे आपण आप पाहिलं असेल मणिपूर सुद्धा या लोकांनी अशाच काही चाचपण्या केल्या आणि त्यानंतर मणिपूर जात होता दोन तीन महिने मणिपूर जात होता अरे क्रिश्चनांच्या मैदाना रस्त्यावरती न झीप काढत होते त्यानंतर आपण पाहिलं मुसलमानाच्या विरुद्ध यांचा काळ सांग चाललं होता आजचं प्रत्येक अखिल भारत खोदून काढणार की काय मंदिर मंदिर तिथे भेटतात तथा तथा भगवान गौतम मंदिर भेटतात आणि त्या मुसलमानाच्या विरुद्ध शिवाजी आलो आणि त्याच्यानंतर तिसर ह्याच टार्गेट आहे तुम्ही आहात तुम्ही आमेडकर आणि त्यामुळे दोन केला तुम्हाला जातायचा तुमच्या अर्धी हल्ला करायचा परंतु माझा भीमाचा छावा सगळ्यांना त्यांच्या घशामध्ये त्या भीमा कोरेगाव असं तो रिस्टोवर उत्तर दिलं की त्यांची माय व्हॅली नाही परंतु आता परत सत्ता पर आल्यावर आज परत एकदा या हराम खोराडी या इथं परत एकदा आंबेडकरी समाजाला नकारलेला आहे मी नरेंद्र या इतिहासाच्या देवेंद्र फडणवीस सांगतो या आंबेडकर चवळीला आणि आंबेडकर जनतेच्या या दशामध्ये तोडामध्ये हा घालण्याचा प्रयत्न करू तुझा हात ता नाही ता काढून देण्याची हिंमत या आंबेडकरी जनतेमध्ये आहे कारण इथं काय चाललेलं आहे इथं आम्ही आंबेडकरवादी आम तमाशा म्हणून बघणार नाहीत माझा आपल्या सर्वांना आव्हान आहे तुमच्याकडे व्हिडिओ क्लिप असतील तर हा कोण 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 त्या ठिकाणी आपल्या आप महिलांवरती आणि आप आपल्या घरांवरती कोण कोण किती रापरेशन करत होते त्यांचे फोटो ठेवा आणि प्रत्येकाला नंतर काही दिवसाने आपण बघू काय भगवाची लायकी आहे मला माहिती आहे ही साली भेटण्याची औडध ही आपल्याला कक्ष होते आमच्या लोकांचं या इथं असल्यानं आमचं भीमसैनिक होरी या इथं सोमनाथ सुराव शिर्मा अशा अत्या दिगुण पद्धतीने पोलीस कस मारून मारून काय हिमळ तसेच कसं मला सवल्या कारण तुम्ही घटनाची अवलाद आहात पाय आम्हाला माहित आहे माझी अवलाद आहे आंबेडकर सैनिका समारा सवळ घडणार आय त्यामुळं आज या इत लोक नेते वाकोडे यांचा सुद्धा बळी काय गेला कारण त्या दंगली मध्ये नंबर एक ला गुन्हेगार म्हणून या इथे वाकोड्याच नाव ठेवण्यात आलं अरे आश्चर्य एवढा वयस्कर माणूस तो आमच्या दंगली मध्ये कसा सामील होईल कारण कंटिन्युअस मी त्या दिवशी या सर्वांच्या संपर्कात होतो आणि उलट आमचे अनेक कार्यकर्ते फोटो महेंद्र साळके पाकोडे दादा आणि अनेक कार्यकर्ते त्यांना शांत करण्याची ना हे करत होते आणि काय इथं हा परमणीचा वाघ याला मुद्दाम करण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला असा मला जाहीर आरोप आहे आणि त्यामुळेच या सर्व गोष्टीच त्यांना आधीच हाचा प्रॉब्लेम बीपूचा प्रॉब्लेम एक प्रश्न असताना त्यांना हा एक मोठा आणि त्यानंतर त्या पोलीस कस्टडीमध्ये आमचा शहीद चौकशी झाला त्यानंतर खरं म्हणजे त्यांच्या हृदयावरती एवढा प्रेशर आला की त्या सकाळपासून त्याच्या छातीमध्ये ती बातमी आहे की त्याला त्यांना घरच्यांनी सांगितलं तर मला आशिष पाहू मी विनंती करू होतो आपण हॉस्पिटलला उपलब्ध तेव्हा त्यांना काय करावं काय न करावं असं होत होत आणि त्यांचा माझा संपर्क सुद्धा होता की हे जे झालाय हे पोलीस प्रशासनाने उदाहून केलेला आणि म्हणून आज त्यांचा मृत्यू सुद्धा या पोलीस प्रशासनाने त्यांना जबरदस्तीने या केसमध्ये मृत्यू केलाय हे आत्ता लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यासाठी माझा परभणी करायला मन आहे खऱ्या अर्थाने परभणी करायचा हा योग नेता आणि खऱ्या अर्थाने बाबा जेव्हा तुम्ही सर्व तो आपल्या बळीदारी घरातला माणूस दिला सर्व परवडीतल्या सर्व जनतेला झालेला आहे परंतु याचा बदला घ्यायला पाहिजे हे लक्षात घ्या कारण साहेबांनी सांगितलंय चा, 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 एक दिवस वाद्यासारखा आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपली चळवळ स्वाभिमानी आहे अत्यंत ताकदी या महाराष्ट्रामध्ये आपले लोक प्रगती करत आहेत मी आपल्याला सांगू इच्छितो की असा असायचा आणि तो आपल्या लोकांना अत्यंत वाईट वाहून द्यायचा प्रत्येक वेगळा खोत असायचा बाबासाहेबांना एकदा हे सत्तावीची गोष्ट आहे की बाबासाहेबांना काही आपले कार्यकर्ते बघण्या सांगा आले की साहेब या खोताने आम्हाला जड केलाय बाबा बाबासाहेबांनी सांगितलं जा आणि कुठचा जो जास्त त्रास येतो त्याचं कुटुंब संपूट टाका आणि त्यावेळेस त्यावेळेच्या कार्यकर्त्यांनी जापोली मधलं एक खोटाचं संपूर्ण कुटुंब संपवलं आणि त्यानंतर आपण पाच असाल तुम्ही कोकणात कधी जात असाल तर तुमच्या लक्षात येईल आपली घरं फक्त आठ दहा असतात पण कोणाची मायवीत नाही का आंबेडकरी लोकांच्या घरांना हात लावायची मला अपेक्षा

ही लढाई आहे या देशामध्ये लढाई आहे आणि त्यासाठी आपल्या विनंती आहे मला माहिती आहे जरा उशीर हे प्रश्न नेट झालेला आहे की जास्त संध्याकाळी बाबा आपल्या गेलेले आहे

আসা ব্যাপারে भेजी जलतात बंद जीच्या मागे आपल्या महिला चलतात आणि महिलांच्या मागे पुरुष मंडळी चालायचं आहे अतिशय शाखेचे मदत आपले भरतेजी तो उपस्थित आहे पाठीमागे करायचा आहे

राजुमार <laughs> presetsumpeos uhmpe者 어쨌든 personal name ۱, tiss bombo, 薄, filteredよ quickly. poons mamy organizational name isolation, situação nek zotsife,uring that the country itself mismos ices id ۱,上万 resting 远ive de k 声i key Mr question, urgency, descend fire i Ugh ۜ किते <ahanan> हणोल उपासून सांगतेमध्ये आमच्या विधीमध्ये आपल्याला सहभाग बरोबर आहेरेंद्र कोणी कोणी नाही अॻी <laughs> शां <laughs> <laughs>